उच्च न्यायालयाने बावीस डिसेंबर रोजी अधिसूचना काढल्यानंतर उस्मानाबाद जिल्हा सत्र न्यायालयाचं नाव धाराशिव असं करण्यात आलं. परंतु उस्मानाबादचे धाराशिव हे नाव होण्यासाठी कितीतरी दशके उलटून गेली आहेत. तर मग याच धाराशिव नावामागचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. उस्मानाबाद जिल्ह्याचे धाराशिव आणि औरंगाबाद जिल्ह्याचे संभाजीनगर असे नामकरण करणाऱ्या मुद्द्यावरून राज्यात कित्येक वर्षांपासून राजकारण होत होतं. शिवसेनेने हिंदुत्व आणि नामांतराच्या मुद्द्यावरून औरंगाबाद शहरात कित्येक वर्ष सत्ता उपभोगली. जवळपास पंचवीस वर्ष औरंगाबाद शहराचा खासदार हा शिवसेनेचा होता, तर महानगरपालिकेतही शिवसेना सत्तेत होती. आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याच्या काही तास आधीच उस्मानाबाद आणि औरंगाबाद या शहराचं नाव बदलून धाराशिव आणि संभाजीनगर असं केलं. तर मग आज आपण याच धाराशिव जिल्ह्याच्या नामांतरापर्यंतचा राजकीय प्रवास पाहू. उस्मानाबाद जिल्ह्याचे धाराशिव नामकरण करण्यात यावे अशी पहिली मागणी तुळजापूर येथे झालेल्या शिवसेनेच्या महिला मेळाव्यात केली होती आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना भाजप युतीचे सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी पंचवीस मे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये उस्मानाबादच्या नामांतराची प्रथम घोषणा केली आणि औरंगाबाद येथील मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि नंतर केंद्र शासनाच्या निकषावरती पडताळणी केली गेली. तेव्हा धाराशिव नावाचा इतिहास आहे आणि हे नाव राजकीय, भाषिक अथवा इतर कोणत्याही निकषांवर आधारित नसून पूर्वीचं आहे हे लक्षात आलं आणि ते प्रचलित केल्यास ऐतिहासिक नावाला उजाळा देण्याचं श्रेय हे शासनाला मिळेल अशी भूमिका युती सरकारने त्या काळी घेतली होती. आणि नंतर बारा जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला युती सरकारने जाहीर सूचना आणि हरकती मागवल्या व या प्रक्रियेला वेग आला. मग दहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्याविषयी सुनावणी होणार होती, पण त्याआधीच तेवीस जुलैला नामांतराच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि या याचिकेत याचिकाकर्त्यांनी न्यायालयात अशी भूमिका मांडली की नामांतराच्या प्रक्रियेला जनतेच्या पैशातून आणि महसुलातून पैसे खर्च करावे लागतील आणि त्यामुळे समाजात तेढ निर्माण होऊन घटनेच्या कलम चौदाचा भंग होईल असं याचिकाकर्त्यांनी न्यायालयात आपली बाजू मांडताना सांगितलं. आणि मग नंतर हा निर्णय शासनाने दोन हजार एक साली रद्द केला आणि हा निर्णय फक्त राजकीय हेतूने घेतला गेला होता असं स्पष्ट झालं. त्यानंतर हा नामांतराचा विषय राजकीय पक्षांचा राजकीय मुद्दा झाला. शिवसेना आणि भाजप अशा हिंदुत्ववादी पक्षांचे नेते जाहीर भाषणात जनतेला आश्वासन द्यायचे, त्यामुळं या मुद्द्यावरून राज्यात अनेक वेळा निवडणुका लढल्या गेल्या. आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले. मग एकवीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे भाजपसोबत गेल्यानं महाविकास आघाडी सरकार अल्पमतात आली आणि उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद जाणार हे स्पष्ट झालं. त्यातच त्यांनी शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तात्काळ उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव धाराशिव आणि औरंगाबाद जिल्ह्याचं नाव संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला. आणि मग नंतर शिंदे भाजपसोबत जाऊन राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेला निर्णय शिंदेंनी बदलला व तो निर्णय अवैध म्हणून रद्द केला. नंतर बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी शिंदे सरकारने औरंगाबादचे नाव हे छत्रपती संभाजीनगर केले व उस्मानाबादचे नाव धाराशिव करण्याचा प्रस्ताव गृह मंत्रालयाने मंजूर केला व त्यावर राज्य शासनाकडून अधिसूचना देखील काढल्या गेल्या. आणि आता त्यातच उच्च न्यायालयाने अधिसूचना काढल्यानंतर उस्मानाबाद जिल्हा सत्र न्यायालयाचे नाव बदलून धाराशिव असं करण्यात आलं. त्यामुळे आता धाराशिव सत्र न्यायालय असं नामकरण झालं आहे. तर हा होता उस्मानाबादच्या नामांतराचा राजकीय प्रवास. तर मग ही माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.